नमस्कार सर. सर, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव प्रशांत पाचपूर. एक गाव एकलासपूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
गाव वगैरे? चिखलदरा, तर सर, आपण हे संत्र्याचं एक झाड बघतो आहे, तर याआधी कशी कंडिशन होती सर झाडाची?
याआधी सर या झाडामध्ये खूप पिवळेपणा होता.
हो,
म्हणजे एक आपल्या जवळ ते तसं झाड आहे तर हो, एक्झॅक्ट, हो हो, याच्यामध्ये पण आपण वापरलेलं आहे.
म्हणजे हे जसं एक्झॅक्ट असं मागे दाखवत आहे तसं. अच्छा, सेम टू सेम असंच होतं का?
आणि अशा प्रकारचं झाड होतं, एवढा पिवळेपणा होता.
हो हो.
आणि याची जी ग्रोथ आहे म्हणजे
आता तर सर भरपूर हिरवं दिसत आहे, पालवी आलेली आहे झाडाला आणि झाड झाडासारखं वाटत आहे.
हो हो, बरोबर आहे.
तर कशाचं कमाल आहे सर हे?
याला आपण बायोरिच हे स्प्रेइंगमध्ये आणि ड्रिंचिंगमध्ये हे औषध वापरलेलं आहे, बायोरिच आणि अल्ट्रासी.
हा, वापरलं अल्ट्रासी. कशा प्रकारे वापरलं आहे सर? किती दिवसाच्या फरकाने?
बायोरिच आपण वापरतो दर 15 दिवसांनी, दर 15 दिवसांनी.
दर 15 दिवसाला. खालून पण वरतून पण स्प्रेइंग आणि खालून पण ड्रिंचिंग.
खालून पण ड्रिंचिंग.
आणि सर अल्ट्रासी
अल्ट्रासी आपण एक वेळा बायोरिचचं ड्रिंचिंग आणि झालं की मग दुसऱ्या वेळेस आपण त्याला अल्ट्रासी मिक्स करून फवारणी करतो.
झालं. अच्छा, म्हणजे आपण अल्ट्रासी आणि बायोरिच मिक्स करून आपण फवारणी करतो. काय समाधान आहे सर आपल्याला?
झाडांमध्ये जे म्हणजे आता हा हिरवेपणा आहे आणि जे कोणतंही खत वगैरे टाकलं तर जे सुधारणा झाडामध्ये दिसत नव्हती, तर त्या बायोरिच आणि अल्ट्रासीमुळे या झाडांमध्ये हिरवेपणा आहे.
हो हो हो
आणि ह्या जी नवती आहे तर ही नवती एकदम क्लीन आणि साफ अशी येऊन राहिली.
हो, येऊन राहिली. म्हणजे आपलं म्हणणं हे आहे की यांनी झाडाचा सुधार करण्याकरिता अनेक प्रकारचे औषधे टाकले, अनेक प्रकारचे रासायनिक खतं टाकले, पण यांना कुठल्याच प्रकारचा फायदा झालेला नाही. यांनी अल्ट्रासी आणि बायोरिचचा उपयोग करून झाडं, आता तुम्ही मगाशी बघितलं त्याप्रमाणे झाड होतं, त्याच्यानंतर झाडाची अशा प्रकारे डेव्हलपमेंट आहे आणि शेतकरी समाधान आहे. तर आपण जाऊया मोठ्या झाडांकडे, जे झाड अक्षरशः पूर्णतः हिरवं झालेलं आहे अल्ट्रासी आणि बायोरिचच्या वापरामुळे. दाखवा सर. चालू करा. तर सर, या झाडाचे वय किती आहे सध्या?
याचं वय 5 वर्ष आहे.
5 वर्ष झालेलं आहे. याआधी आपण काही माल वगैरे घेतला नाही आहे, फुटवा वगैरे येत नव्हता, तो बरोबर आहे.
नाही, काही नाही. नाही.
आता आपल्याला फुटव्याचा सीझन चालू झालेला आहे. तर सर, नवती बघतोय मी, नवती अक्षरशः हिरवी आलेली आहे.
हो हो.
तर याआधी कसे होते म्हणजे झाडं आपले?
झाडं आमच्या बगीच्यामध्ये झाडं पिवळेपणाचं प्रमाण खूप जास्त होतं.
खूप होतो. आणि पत्ती सर?
चुनखडीची जमीन असल्यामुळं पिवळेपणाचं प्रमाण जास्त होतं आणि बायोरिच आणि अल्ट्रासीमुळं काय झालं की पिवळेपणा कमी झाला झाडांचा.
हा, खूप जास्त हो,
आणि हे झाड या पद्धतीनं आपल्याला हे नवती वगैरे आहे ते एकदम फ्रेश दिसत आहे.
फ्रेश दिसत आहे, बरोबर आहे.
हो हो.
आणि कोणत्या प्रकारचे कीटक वगैरे?
आणि हिरवेपणाचं प्रमाण वाढलं. कीटक वगैरे थोडं मावा वगैरेचं प्रमाण आहे, पण रेग्युलर 15 दिवसांनी फवारणी याच्यात आपण बायोरिच आणि अल्ट्रासीची करतो.
हो, ते तर नैसर्गिकरित्या फवारणी चालू आहे. तर आपण पूर्णतः समाधानी आहात.
समाधानी आहे, बायोरिचच्या वापरामुळं खूप समाधान आहे.
ठीक आहे. आपल्या क्षेत्रातील नवीन शेतकऱ्यांना आपण काय सुचवू इच्छिता?
नवीन शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की त्यांनी बायोरिच आणि अल्ट्रासीचा वापर जर पिकामध्ये केला तर नक्कीच चांगले परिणाम त्यांना दिसून येतील.
बरोबर, नक्कीच चांगली बदल.
हो, धन्यवाद.
ठीक आहे सर, धन्यवाद.